कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेतील शिक्षक गैरहजर असल्याने शाळा बंद करून पालकांनी मुले नेले घरी. कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेत गेली अनेक महिने शिक्षक नव्हते. मात्र दिनांक एकोणतीस जून रोजी एका शिक्षकाची नेमणूक केली. मात्र हा शिक्षक काही दिवस आला आणि त्यानंतर तो गैरहजर राहिल्याने शाळेतील विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता मात्र पूर्णपणे ढासळलेली आहे. याबाबत अनेक वेळा शाळा व्यवस्थापन समितीने व अध्यक्ष सदस्यांनी शिक्षण विभागाकडे लेखी तक्रार केली, मात्र यावर कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे पालक संतप्त झाले. आज सकाळी अकरा वाजता सर्वच पालकांनी शाळेत येऊन आपले सर्व विद्यार्थी घरी घेऊन गेले. याबाबत जत पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली असता त्यांनी सांगितले की या जिल्हा परिषद कन्नड शाळेमध्ये काही शिक्षक राजकारण करतात, त्यामुळे आज चौकशीला केंद्रप्रमुखांना पाठवून देण्यात आले असून बाकीची संपूर्ण माहिती यावेळी घेण्यात येणार असल्याचे सांगितले. मात्र या शाळेतील गुणवत्ता पूर्णपणे ढासळले असून याची गांभीर्याने दखल जिल्हा परिषदेच्या शिवो यांनी घ्यावी व या शाळेचा प्रश्न मिटवावा अशी मागणी या गावातील सर्व पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने केली आहे.
ನಾನು ಈಗ ಕನ್ನಡ ಶಾಲೆಯ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕೇದಾರಿ ಶಿವಪ್ಪ ಹೊಸಟ್ಟಿ. ಈಗ ಹೇಗಪ್ಪ ಅಂದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕರು ಸರಿಯಾಗಿಲ್ಲದ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ನಡೆದಿಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣ ನಾವು ನಮ್ಮ ಚ- ಮಕ್ಕಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಮನೆಗೆ ಹೋಗುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಈ- ಇದು ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಲಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದು ನಮಗೆ ಏನೂ ಅದಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಾರ್ಥ ಮಾಡಿಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣ ನಾವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತಗೊಂಡು ಫಂಡ್ ಹೋಗಿದ್ದೇವೆ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.